श्री स्वामी समर्थ.
हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या मापाला आलेल्या ब्लाऊजवरून ब्लाऊजची मापे कशी घ्यायची हे शिकणार आहोत. त्यानंतरच आपण सिरीज कंटिन्यू करू शकतो, कारण अठ्ठावीस ते चव्वेचाळीस कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंगची सिरीज जी चालू आहे ती आपण हे बाकीची बेसिक गोष्टी शिकल्याशिवाय पूर्ण करू शकणार नाही. त्यामुळे आज आपण जुन्या ब्लाऊजवरून कटोरी ब्लाऊजची मापे कशी घ्यायची हे शिकणार आहोत. तसेच जर समजा मापाला ब्लाऊज नसेल किंवा तुमच्याकडे मापाला जर प्रिन्सेस किंवा वन टक्स आला असेल आणि तुम-, आणि तुम्हाला जर कटोरी ब्लाऊज शिकायचा असेल, तुमच्याकडे जर मापाला ब्लाऊजच नसेल किंवा कटोरीचं कोणतंही माप नसेल किंवा वन टक्स किंवा प्रिन्सेस तुमच्याकडे ब्लाऊज मापाला आले असेल आणि मग त्याचं जर तुम्हाला कटोरी ब्लाऊज शिवायचं असेल तर तुम्ही कटोरीचं माप कसं घ्यायचं हे देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करून बघू नका, नाहीतर तुमच्या काही गोष्टी लक्षात येणार नाहीत. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तरी बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. तर हे बघा, हे कटोरी ब्लाऊज मी घेतलेलं आहे मापाला आलेलं. तर हे बघा, हे कटोरी ब्लाऊज आहे. तर ह्याच्यावर मापे कशी घ्यायची तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर पहिला आपल्याला ब्लाऊज असं पाठमोरी ठेवायचं आहे. तर हे पाठीमागे अशी डिझाईन देखील आहे बघा ह्या ब्लाऊजला. तर हे शिवलेलं ब्लाऊज आहे, मी शिवलेलं ब्लाऊज आहे, तर तेच त्यांनी परत मापाला दिलेलं आहे. तर आता इथे बघा, तर अशी ब्लाऊजची उंची घ्यायची असते. म्हणजे इथे जो शोल्डर असतो ते शोल्डरच्या लाईनीपासून ही जी कंबर आहे तिथपर्यंत ब्लाऊजची उंची घ्यायची. तर अगदी व्यवस्थित अशी घ्यायची. तर ब्लाऊज चुरगाळ वगैरे असेल तर व्यवस्थित घ्या. तुम्ही नवीन ब्लाऊज चुरगाळ वेगळा असेल, चुरगळ वगैरे असेल तर व्यवस्थित ब्लाऊजची उंची घ्या. तुम्ही नवीन असाल तर थोडंसं इस्त्री करून घ्या. तर या ब्लाऊजची उंची आहे बघा बारा इंच. तर पाठीचं माप घेतल्यानंतरच आपल्याला लगेच पाठीमागील गळ्याचं देखील माप घ्यायचं आहे. तर बघा, तर पाठीमागील गळा हा आहे आठ इंच. हे बघा, इथून इथपर्यंत हे आहे आठ इंच. आता ब्लाऊज आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. तर आता छातीचं माप घ्यायचं. तर छातीचं माप कसं घ्यायचं, या मुंड्यापासून या मुंड्यापर्यंत पूर्ण टेप ठेवायचा आहे, असा अर्धा ठेवायचा नाही. काही जण असं माप घ्यायला सांगतात, पण मापाला आलेली ब्लाऊज इतकी खराब असतात. तुम्हाला मी कधी कधी तर शॉर्टमध्ये दाखवत जाईल. ह्या साईजचं तर माप इतकंच पाच ते सात इंच असतं, ह्या साईजचं आठ असतं आणि मग पूर्ण ब्लाऊजचं वेगळं असतं. त्यामुळे असं कधीही माप घ्यायचं नाही, कारण मापाला आलेली ब्लाऊज कुठेही आणि कशीही शिवलेली असतात आणि ते मग कस्टमर काय बसतेच म्हणून सांगतात. तर हे बघा, इथून असं माप घ्यायचं आहे. तर हे आलेलं आहे बघा सोळा इंच. तर हे असं आपण घेतलेलं आहे, त्यामुळे फक्त ह्याचं आपल्याला डबल करायचा आहे. तर हे सोळा आहे तर सोळा याचं आपल्याला निम्म करायचं आहे. तर हे सोळा आहे तर सोळाचं निम्म करायचं. तर सोळाचं निम्म आठ इंच. तुम्हाला जर जमत नसेल तर असा सोळावरती टेप ठेवायचा आणि हे बघा तर इथे आलेलं आहे आपलं बरोबर आठ इंच, म्हणजे आठचा चौथ आठ इंच हे चौथा भाग आहे ब्लाऊजचा. तर आपण फक्त ह्या भागाचं माप घेतलेलं आहे, म्हणजे हे झालं सोळा आणि ह्याच्या पाठीमागील भागाचं सोळा, म्हणजे सोळा आणि सोळा बत्तीस, म्हणजे हे बत्तीस छातीचं ब्लाऊज आहे. तर आता पुढचा गळा कसा घ्यायचा बघा. तर पुढचा गळा घेण्याच्या देखील दोन पद्धती आहेत. इथून टेप असा जर तुम्ही तिरका ठेवला तर हे बघा, तर ब्लाऊजचा गळा आहे पावणे सहा इंच. जर तुम्ही असा तिरका टेप ठेवून ब्लाऊजचा जर गळा घेतला तर यामध्ये कोणत्याही प्रकारचं मार्जिन वाढवायचं नाही, जितका गळा आहे तितकाच घ्यायचा आहे. पण तुम्हाला जर समजा असं सरळ माप घ्यायचं असेल गळ्याचं अशा पद्धतीने तर हे आलेलं आहे सव्वा पाच इंच. तर अशा सरळ पद्धतीने जर तुम्ही गळ्याचं माप घेतला तर तुम्हाला त्यामध्ये मार्जिनसाठी एक इंच वाढवावं लागतं आणि जर असं तिरकं घेतला तर त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मार्जिन वाढवायचं नाही. आणि असं आता म्हणजे सव्वा पाच आलेला आहे तर आपल्याला ब्लाऊजवरती मापे टाकताना सव्वा सहा इंच घ्यायचं आहे, म्हणजे तयार गळा आपला सव्वा पाच इंचच होतो. तर आता बघा बाहीचं माप घ्यायचं आहे. तर बाहीचं माप कसं घ्यायचं तर इथून इथपर्यंत ही आहे सव्वा नऊ इंच. तर ही लॉंग बाही आहे तर लॉंग बाहीचं इतकं आलेलं आहे. तर छोटी बाही असेल तर तुमचं इथपर्यंत तुम्ही माप घेऊ शकता. तर दंडघेर बघा असा फुल गोल घ्यायचा नाही दंडघेर, तर ही जी अशी घडी असते तर घडीवरच माप घ्यायचं आहे. तर हे आलेलं आहे साडेचार इंच असं घ्यायचं आणि आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो तेव्हा देखील घडीवरच माप टाकायचं आहे. तर साडेचार इंच आलेलं आहे. आता सगळी मापे झालेली आहेत. आता राहिलेलं आहे कमरेचं माप. तर कमरेचं माप घेताना बघा ही जी हुक्क लुक्क पट्टी असते ना ती लुक्क पट्टी ही मी हुक्क काढून घेते, ही लुक्कपट्टी सोडून द्यायची आणि ते लुक्कपट्टी नंतर आपल्याला असं टेप ठेवायचं आणि पूर्ण अशी कंबर ही गोल गोल फिरवत कमरेचं माप घ्यायचं आहे आणि ही हुक्कपट्टी पूर्ण घ्यायची आहे. तर हे आलेलं आहे साडे सव्वीस इंच. तर कंबर झालेली आहे साडे सव्वीस इंच. आणि आता तुम्हाला सांगते शोल्डरचं माप कसं घ्यायचं ते तुम्हाला मी अंदाजे घ्यायला दाखवले तरी देखील मापाचं ब्लाऊज कसं घ्यायचं हे सांगते. तर आता याचा पाठीमागील गळा आठ आहे, त्यामुळे खूप काही खोल गळा नाही आणि खूप काही वरती गळासुद्धा नाही. तर हे बघा, तर आपल्याला अंदाजे सव्वा दोन इंच या गळ्याची गळा रुंदी घ्यायची आहे. तर सव्वा दोन इंच इकडे सोडतो, तुम्ही अडीच इंच देखील घेऊ शकता आणि सव्वा दोन इंच देखील घेऊ शकता. तर मी आठ इंच आहे त्यामुळे सव्वा दोन इंच घेणार आहे. समजा जर साडेसात किंवा सात असता तर मी ते अडीच इंच घेतलं असतं. तर हे बघा सव्वा दोन आहे, तर असं हे सव्वा दोन बाहेरच्या साईडला टेप सोडायचा आहे आणि असं माप घ्यायचं आहे. तर शोल्डरची टीप इथं आलेली आहे पावणे पाच वरती आणि त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे सव्वा पाच इंच आपलं शोल्डर असणार आहे आणि सव्वा दोन इंच ही गळा रुंदी असणार आहे. तर आता सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतली त्यामुळे आपल्याला पाठीमागील गळा खूप पसरट करायचा नाही.
थोडा कमी ठेवा. जर अडीच इंच गळा रुंदी घेतली असेल तर तुम्ही गळा अजिबातच पसरट करू शकत नाही. जितकं तुमचं हे अडीच इंचाचं माप आहे तेवढ्यातच तुम्हाला गळा बसवायचा. सव्वा दोन इंच घेतलं तर थोडंसं तुम्ही गळा बाहेरून घेऊ शकता. तर तुमच्या कस्टमरला पसरट हवा असेल तर तुम्ही ह्या पद्धत, आणि अजून जास्त पसरट हवा असेल तर तुम्ही इथं दोन इंच घ्या आणि भरपूर पसरट आणि खोलगट गळा तुम्ही या ब्लाऊजला करू शकता. तर आता सगळी मापं झालेली आहेत. आता राहिलेलं आहे मेन ते म्हणजे कटोरीचं माप. तर हे बघा, ही आहे कटोरी. तर इथे कटोरी जी साईड पीसला जोडलेली आहे तिथे टेप ठेवायचा आहे. हे बघा, इथे टेप असा ठेवायचा आहे आणि ही जी लुक्कपट्टी आहे ती निम्मी घ्यायची आहे, पूर्ण नाही. तर पूर्ण आहे बघा, पूर्ण घेतलं तर हे येतं सहा इंच. तर आपल्याला सहा घ्यायचं नाही, तर निम्मी घ्यायची आहे. निम्मी म्हणजे इथं किती आलेलं आहे बघा, तर हे आलेलं आहे साडेपाच इंच. म्हणजे आपल्याला कटोरी घ्यायची आहे साडेपाच इंच. ही पूर्ण का घ्यायची नाही, कारण हे आपलं इथं परत आहे, इथं निम्म्यापर्यंतच हे आपलं ब्लाऊज आलेलं आहे. तुम्ही असं हात लावून बघू शकता. तर ही आमची अशी पद्धत आहे शिवण्याची, प्रत्येकाची पद्धत वेगळी असू शकते. तर हे बघा, मी इथे साडेपाच इंच कटोरी घेणार आहे आणि तुम्हाला हा डास देखील मोजून घ्यायचा आहे किती आहे, म्हणजे आपलं ब्लाऊज चुकणारच नाही. जसं ते कस्टमरला जर परफेक्ट बसत असेल तर हे देखील ब्लाऊज अशा पद्धत सगळी मापे घेऊन शिवलं तर परफेक्टच बसणार. हे बघा, तर हा डाच आहे बघा दोन इंचाचा, इथंपर्यंत इथं क्रॉसपट्टी जोडलेली आहे तिथंपर्यंत आलेला आहे दोन इंच आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे जे इथे मार्जिनसाठी जाणार आहे. म्हणजे एकूण अडीच इंचाचा आपण डाच घेणार आहोत. आणि क्रॉसपट्टीचं माप तुम्ही असं घेऊ शकता. हे बघा, हे आलेलं आहे अडीच इंच, यामध्ये मार्जिनसाठी अर्धा इंच वाढवून तुम्ही क्रॉसपट्टी देऊ शकता. आता हे झालं मापाला आलेलं ब्लाऊज बरोबर ब्लाऊजची मापे कशी घेणे किंवा कटोरीचं माप कसं घेणे. आता समजा मापाला तुमच्याकडे प्रिन्सेस किंवा वन टक्स ब्लाऊज आले किंवा तुमच्याकडे मापाला ब्लाऊजच नाही, अंगावरून माप घेतले किंवा काही प्रॉब्लेम असू शकतो, तुमच्याकडे कटोरीचं माप नाही, मग कसं घ्यायचं, तर त्याचा देखील एक फॉर्म्युला आहे, मी तुम्हाला सांगते. हे बघा, तुमच्या ब्लाऊजची जर छाती असेल छत्तीस इंच तर छत्तीसचा सहावा भाग करायचा, छत्तीस भागिले सहा. आता प्रत्येकांच्याकडे मोबाईल आहे, छत्तीस भागिले सहा टाकलं की लगेच येतं, तर ह्याचं येतं बरोबर सहा इंच. तर आता समजा तुमच्या ब्लाऊजची छाती आहे चौतीस इंच, तर चौतीस भागिले सहा करायचं. प्रत्येक जी छाती आहे तुमची त्याला भागिले सहाच करायचं आहे, म्हणजे छातीचा सहावा भागच आपल्याला घ्यायचा आहे. तर हे येतं साडेपाच इंच. तर अशा पद्धतीने तुम्हाला कटोरीचं माप काढायचं आहे. जर तुमच्याकडे कटोरीचं माप नसेल तर ह्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. तुमची छाती असेल चाळीस इंच तर चाळीस भागिले सहा करायचं आहे. की तुमची छाती आहे समजा बत्तीस छाती आहे, भागिले सहा करायचं. तुमची जर छाती चव्वेचाळीस असेल तर भागिले सहा करायचं. जे उत्तर येईल ते आपल्याला कटोरीचं माप म्हणून घ्यायचं आहे. तर हे तुम्हाला सांगण्याचा उद्देश हेच होता की कटोरीचं माप जर व्यवस्थित आलं तर ब्लाऊज पूर्ण व्यवस्थित येतं, कारण कटोरी व्यवस्थित बसली तरच ब्लाऊज परफेक्ट बसतं. तर आता हे जुन्या ब्लाऊजवर मापे कशी घ्यायची हे सांगितलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि उद्यापासून पुन्हा आपली अठ्ठावीस ते चव्वेचाळीस छातीचं कटोरी ब्लाऊज पेपर कटिंगची सिरीज पाहायला विसरू नका. त्यातले आता दोन झालेले आहेत, अठ्ठावीस आणि एकोणतीस झालेले आहे. तर उद्याच्या भागामध्ये तुम्हाला तीस छातीचे कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग मिळणार. उद्याच्या म्हणजे परवा दिवशी येईल, कारण एक दिवस आड आपला व्हिडिओ येतो, अल्टरनेट डेला येतो. त्या व्हिडिओ येणार नाही, तर परवा दिवशी आपला व्हिडिओ येईल. तर व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. Thank you.